काही दिवसांपूर्वी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील pethvadgaon या प्रमुख राजकीय केंद्रबिंदू समजल्या जाणाऱ्या शहरात विद्यमान आमदार rajubabaawale यांचे खाजगी स्विय सहाय्यक रमेश पाटोळे व माजी मंत्री जयवंतराव आवळे यांचे एकेकाचे कट्टर समर्थक समजले जाणारे व सध्या महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचारात सक्रिय असणारे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांच्यात राजकीय विषयांवरून वाद निर्माण झाला होता. काही वेळाने शाब्दिक वादावादीचे रूपांतर एकमेकांना शिवीगाळ करण्यापर्यंत पोहोचला. एकमेकांना बघून घेण्याच्या भाषेचे रूपांतर एकमेकांना धमक्या देण्यापर्यंत गेले. याबाबत बाबासाहेब दबडे यांनी रमेश पाटोळे यांच्या विरोधात वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. ही बातमी समजताच रमेश पाटोळे यांनी देखील बाबासाहेब दबडे यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. या
मी बाबासाहेब दबडे, जिल्हाध्यक्ष दलित महासंघ, गेले तीस ते पस्तीस वर्षे दलित चळवळीमध्ये मी काम करतोय. प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, समाजाचे प्रश्न अ, सोडवण्यासाठी अहोरात्र झटत आहे आणि त्याच प बरोबर गेली चाळीस वर्षे जयवंतराव आवळे यांचे आम्ही कार्यकर्ते होतो. जयवंतराव आवळेंना आम्ही अ, पाच वेळा निवडून आणलं आणि त्याच्यानंतर त्यांचा मुलगा सहाव्या वेळेला आम्ही त्याला निवडून आणलं. त्याचा आम्ही कट्टर कार्यकर्ते होतो, पण त्यांनी आमचं, आमच्या समाजाचं, आमचं कधीच कुठलं काम केलं नाही. म्हणून ह्या वेळेला आम्ही अशोक बापू यांचं काम करण्या करण्याचं ठरवलं. म्हणून मी माझ्या गाडीवरती अशोक बापू यांच्या अ, पक्षाचा मी स्टिकर लावला आहे आणि तो स्टिकर अ, त्यांचे पी ए रमेश पाटोळे यांनी वडगावच्या स्टँडवरती तो स्टिकर बघितलं आणि माझ्या गाडीजवळ आले आणि गाडीवरती लाथा मारल्या. तू हे स्टिकर वापरून ह्या ह्यांचा का प्रचार करतोयस? तुला लय मस्ती आल्या, तुला मी वाठारला वाठारला ये, तुझी गाडी आणि तुझ्या सकट तुला मी ब्रिज खाली पेटवणार, अशी मला त्यांनी धमकी दिली आहे. या संदर्भात मी वडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून या सर्व प हे घटनेची पोलिसांनी चौकशी करावी आणि त्यांच्यावर त्याच्यावरती कारवाई करावी अशी मी विनंती करत आहे.
आज वडगाव शहरामध्ये अत्यंत निंदनीय अशी घटना घडलेली आहे. ज्या व्यक्तीनं म्हणजे आदरणीय बाबासाहेब दबडे ज्यांनी आपली अपूर्ण हयात दलित चळवळीसाठी घालवली, लोकांच्या सेवेसाठी, प्रत्येकाच्या प्रश्नासाठी आवाज उठवत, लोकांच्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी ज्यांनी हयात घालवली, अशा व्यक्तींना आज जीवे ठार मारण्याची धमकी आज वि आमदार rajubabaawale यांच्या खाजगी पी ए रमेश पाटोळे ह्या व्यक्तीनं वडगावसारख्या गजबजलेल्या ठिकाणी स्टँडच्या एरि एरियामध्ये धमकी दिली की तू आज अशोकराव माने बापूचा प्रचार का करतोस, त्यांचा गाडीवर लोगो का लावला आहेस? अहो, ह्यांना कुणी अधिकार दिला विचारायचा? आज भारतीय घटनेने संविधानानं अधिकार दिलेला आहे आपल्याला की आज आपण कुणाचाही प्रचार करू शकतो, कुणाचाही आपण सिम्बॉल लावून फिरू शकतो, हे आपल्याला घटनेने दिलेला अधिकार आहे. असं असताना हा विद्यमान आमदार चा जो खाजगी पी आहे रमेश पाटोळे, मला तर असं म्हणायचं आहे की चहापेक्षा किटली गरम असा प्रकार हा रमेश पाटोळेचा चाललेला आहे. आणि ही परवा दोन दिवसापूर्वी अशोकराव माने बापू यांची जवळजवळ पंधरा हजार लोकांच्या माध्यमातून अर्ज भरण्याचा कार्यक्रम झाला. त्यावेळेपासून हे काँग्रेसवाल्या राजूबाबा आमदार असतील त्यांच्या लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे यांना काही कळणं झालं, काय करायचं काय नाही. आणि त्यांनी पाच वर्षामध्ये कुठलाही कुणाचा विकास केला नाही, फक्त आपल्या लोकांचा विकास केला. त्यामुळं आता त्यांच्या विरोधात त्यांच्या जवळच्याच लोकांच्यामधून उठाव निर्माण झालेला आहे. आणि मागासवर्गीय समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वसामान्य लोक त्यांच्या विरोधात आता जी जवळची होती ती आता त्यांच्या लांब त्यांच्यापासून दूर जाऊन अशोकराव माने बापू यांचा प्रचार सुरू करतायत. ही त्यांना कुठं तर आता ध धक्का बसायला लागला आहे, त्यांना खटका लागला आहे. आणि ते आता जाऊन आता प्रत्येकाला अहो बोलायचं आहे तर प्रेमाने तुम्ही विचारा ना, बाबा तू आज आमचा आजपर्यंत आमचा होतास, तू असं का लांब जायला लागलाय, तुम्ही कामं केली असती तर तुम्हाला आज ही वेळ आली नसती, तुम्हाला धतिंग करायची वेळ आली नसती. त्यांनी जाहीर माफी यांची मागितली पाहिजे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, आज जी त्यांनी कृत्य केलेलं आहे बाबासाहेब दबडे साहेबांच्यावर, ते त्यांना वीस तारखेला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या यांचा मातंग समाज असेल आणि सर्व मतदारसंघ मतदारसंघातील मत बंधू भगिनी मतदार जे आहेत ते त्यांना त्यांना त्याचं उत्तर देतील की त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने जे चालले काम, ह्याला मतदार त्यांना निवडणुकीत त्यांना हिसका दाखवणार, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबत रमेश पाटोळे यांचा संपर्क साधला असता बाबासाहेब दबडे यांनी जुना राग मनात धरून व राजकीय उद्दिष्ट साध्य करण्याच्या उद्देशाने केला असून केलेले सर्व आरोप बिनबुडाचे आहेत असे मत स्पष्ट केले आहे. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.